नमस्कार, Veena`s Kitchenमध्ये स्वागत आहे आपलं. चला आज आपण बनवतोय भरलेलं अंड म्हणा किंवा एग स्टफिंग. तर इथे बघा मी 3 अंडी घेतली आहेत. बऱ्याच वेळा म्हणते मी एकटीच असते घरी, तर तसंच मी एकटीच असल्यामुळे मला 2 अंडी तर खूपच झाली, पण आता दाखवायला पाहिजे तर मी 3 अंडी घेतली आहेत इथे. आणि मस्तपैकी उकडून घेतली स्वच्छ धुवून त्यांना. त्यानंतर त्याची अशी सालं काढून घेतली आहेत. आता ह्यांना आपण पहिलं कट करूया. इथे असं व्यवस्थित सालं काढून घ्यायची, हे बघा. आणि आता इथे आपण ह्यांना आता उभे असे कट करून घेऊया, कारण आपल्याला अंडा स्टफ करायचे आहे, म्हणजेच भरलेली अंडी बनवायची आहे. तर अशी मी अंडी कट करून घेतली. आता ह्याच्यातला जो पिवळा भाग आहे तो आपण एका बाजूला करूया आणि व्हाईट आहे तो एका बाजूला करूया. पिवळं सगळ्या अंड्यातलं काढून घ्यायचं आपण, कारण ह्याचा उपयोग पुढे म्हणजे स्टफिंग करणार आहोत आपण. तर ह्याच्यात काही मसाले मिक्स करायचे आपण आणि मग ह्याला आपण स्टफ करायचं. तर असं, आणि ही रेसिपी खूप छान लागते चवीला, नक्की करून बघा आणि मुलंसुद्धा आवडीने खातील, कारण हे चटपटीत खाणे असतात ते मुलांनाच जास्त आवडतात. तर इथे बघा मी हे एकदम व्यवस्थित अंड स्मॅश करून घेतले, असं चमच्याच्या साहाय्याने एकदम व्यवस्थित हे करून घ्यायचं त्याला. हे बघा स्मॅश करून घ्यायचं पूर्ण असं. आता आपण ह्याच्यावर जे व्हाईट अंड ठेवलं त्याच्यावर थोडंसं मीठ टाकतोय, थोडीशी हळद टाकतोय आणि लाल मिरची पूड टाकतोय आपण प्लेनवाली, आणि व्यवस्थित लावून घेतोय त्यांना अंड्याला हळद मीठ मसाला. असं मी सगळ्या अंड्यांवर टाकलीत आणि अशी व्यवस्थित अंड्यांना हळद मीठ मसाला लावून घेतला. हे बघा इथे असं आपलं हे लावून झालंय. आता आपण स्टफ करण्याची तयारी करूया. ह्याच्या पोटात भरायला आपल्याला मसाला पाहिजे ना, तो तयार करूया. बघा मी फोडणीमध्ये तेल टाकलंय, तेलात कांदा टाकलाय आणि तो चांगला ब्राऊन होईपर्यंत भाजून घेऊया, थोडासा असा परतून. तुम्हाला मी सांगेन ह्याला फोडणीत तुम्ही जिरं जर आवडत असेल तर टाकू शकता. त्यानंतर आपण आलं आणि लसूणची पेस्ट टाकली आहे आणि ती पण अशी छान फिरवून घेतोय आपण. तर इथे बघा व्यवस्थित असं आलं लसूण मी फिरवून घेतलं आहे आणि त्यानंतर टाकलं आहे टोमॅटो, तो पण असा व्यवस्थित आपण पॅनमध्ये फिरवून घेऊया आणि छान अशी खमंग फोडणी तयार करूया.
चवीपुरतं थोडं मीठ लावलं आहे मी, कारण अंड्याला आपण मीठ लावलं हे लक्षात ठेवायचं. त्याच्यामुळे थोडं चवीपुरतं ह्या स्टफिंगच्या मीठ टाकलं आहे मी. त्यानंतर पुन्हा मी थोडी हळद टाकली आहे, मिरची पूड टाकली आहे, धना पावडर टाकली आहे आणि थोडासा गरम मसाल्याचा फ्लेवर दिला आहे स्टफसाठी. आणि असं हे व्यवस्थित परतून घेतलं. त्यानंतर आपण अंड्याच्या आतमधचं जे काढून घेतले ना पिवळं, तर ते आपण टाकतो. हे बघा स्मॅश केलेलं. आणि व्यवस्थित असं ढवळून आपल्याला अंडा स्टफ किंवा भरलेलं अंड बनवायचं आहे ना, मग त्याच्या पोटात भरायचा हा मसाला आपण तयार करतोय. तर असा हा मसाला मी तयार करून घेतला. हा बघा इथे व्यवस्थित मिक्स करून घेतलं. आता याच्यात आपण थोडीशी कोथिंबीर टाकूया. इथे मी अशी कोथिंबीर टाकणार आहे आणि हे पूर्ण थंड व्हायला द्यायचं. आणि हे सगळं मी करते ते गॅस एकदम बारीक ठेवूनच करते. तर कोथिंबीर टाकली आपण इथे. आता हे थंड झाल्यानंतर आपण अंड्याच्या पोटात भरायचं सगळं. थोडा वेळ थंड व्हायला ठेवून द्यायचं तसंच. तर इथे असं आपण मस्तपैकी मसाला तयार करून घेतला. हा बघा, आणि इथे असा आपला मसाला तयार झाला. आता आपण त्याला थंड करूया. आणि तिकडे आपण अंड्याला मीठ मसाला लावून ठेवलेला आहे, जो व्हाईटवालं अंड ठेवलं आहे त्याला. तर आता त्याच्या पोटामध्ये आपल्याला गार झाला आहे हा मसाला. आता आपण भरतोय आणि अंड्याला स्टफ करतोय. म्हणजे भरलेलं अंड, जसं आपण भरलेली वांगी बनवतो तशी. बघा मुलांना करून द्या, कारण हे ना जास्तचं आपण घरी करत नाही, जास्तचं आपल्याला हे बाहेरच कुठेतरी गाड्यावर ढाब्यावर खावं लागतं आणि मुलं ढाब्यावर उभं राहून खूप आवडीने खातात. पण पावसात कधी कधी जायचा खूप कंटाळा येतो ना, तर अशा वेळेस काहीतरी अशा छान छान डिश बनवायच्या आणि त्यांना द्यायच्या. एक दोन अंडी उकडली दिलं मिक्स करून, खूप आवडीने खातात मुलं. तर आता आपण पुढची स्टेज बघा. आता आपण काय करतो, ह्याला फ्राय करणार आहोत. अंड भरून घेतलं. आता थोडंसं रवा आणि थोडंसं तांदळाचं पीठ घेतलं आहे मी आणि वर कोट केलं आहे. नुसता प्लेन रवा जरी आपण कोटिंग केला ना तरी खूप छान लागतो. मी जरा बाइंडिंग येण्यासाठी तांदळाचं पीठ लावलं आहे. तर बघा तुम्ही प्लेन रवा पण लावा, मुलांना जे आवडेल ते द्यायचं करून. तुम्हाला तुमच्या मुलांना जर रवा प्लेन आवडत असेल तर खूप छान लागणार आहे, कारण प्लेन रव्याने तर एकदम कुरकुरीत होतं, तांदळाने पण होतंच, पण त्यांना ते असं खसखशीत खायला आवडतं. पॅनमध्ये आपण तेल टाकलं आहे आणि ह्याला आपण आता थोड्या तेलामध्ये फ्राय करायचं.
असं थोडा वेळ 5-1 मिनटं असं ठेवून द्यायचं. 5 मिनटानंतर पलटी करायचं, कारण ऑलरेडी अंड्यातला मसाला आपण चांगला तयार करून घेतलेला आहे, मिक्स करून कांदा टोमॅटो शिजवून घेतलेला आहे, त्यामुळे जास्त वेळ लागत नाही. अगदी 2-3 मिनटात ही फ्राय होतात छानपैकी. आणि इथे असं बघा आपलं अंडा स्टफिंग किंवा भरलेलं अंड फ्राय झालं आहे. माझ्या चॅनेलवर जर तुम्ही नवीन असाल तर एक लाईक या रेसिपीला नक्की करा आणि सबस्क्राईब पण.